आणि हे जे प्रकाशन जे केलेले आहे डॉक्टर सुधीर चव्हाण, आपले प्रिन्सिपल जनता कॉलेजचे, यांनी अथक परिश्रम करून हे गौरव ग्रंथ तयार केलेला आहे. तर खरोखरच ते अभिमानास प्राप्त आहे. मला डॉक्टर अरविंदबद्दल सांगायचे आहे की मी पण त्यांच्यासोबत आपल्या संस्थेमध्ये तर आहेच, परंतु ज्यावेळेला आम्ही हे इथे आपलं लोकसेवा शिक्षण बहुउद्देशीय मंडळ हे आमच्या सिनियर लोकांनी 1962मध्ये सुरू केलं, परंतु त्यामध्ये काही कारणाने विज्ञान कॉलेज हे इथे होऊ शकलं नाही. म्हणून आम्ही डॉक्टर अरविंद आणि मी आम्ही MSM मध्ये इथे आम्ही आहोत, फाउंडर मेंबर म्हणून आम्ही आहोत आणि तिथे विज्ञान याच्यामध्ये आम्ही दोघेही सहभागी आहोत. त्यानंतर राधाकृष्ण नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये सुद्धा आम्ही बरोबर आहोत आणि लोकसेवा शिक्षण बहुउद्देशीय मंडळमध्ये सुद्धा डॉक्टर आणि मी सोबत आहे. तर डॉक्टरांचं काय आहे की एक स्वभाव जो आहे हा सगळ्यांना माहितीच आहे की एकदम त्यांचा दिलखुश स्वभाव आहे आणि एक चांगले ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून ते आहेत. डॉक्टर म्हणून तर ते आहेतच, परंतु एक ॲडमिनिस्ट्रेटरही आहेत. लोकांना जमा करणे आणि लोकांमध्ये मिसळणे हा एक त्यांचा मूळ स्वभाव आहे, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आजचा जो दिवस आहे हा आपला मराठी त्याला म्हणतात गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या याच्यावरती हे ग्रंथ प्रकाशन जे झालेले आहे गौरवग्रंथाचे, त्याकरता मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर मी त्यांना पुढे निरंतर त्यांचे कार्य असेच चालत राहो हे पण त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता काय सगळ्यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहे, त्या परत सांगण्यात आपला वेळ घेण्यात काही हे नाही आहे, त्यामुळे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.